वा, हम्म हम्म जबरदस्त. तर हे बघा, चिंचेची कढी बनवण्यासाठी मी चिंचेचा गोडा घेतला. तर हे चिंचेचा गोडा मी बनवून ठेवलेला होता. त्याचा कलर बघा कसा झालेला आहे. तर ह्या चिंचा पूर्ण मुरलेला आहे, त्याच्यामुळे याचा कलर असा झालेला आहे. तर चिंचेचे सगळे मी फोत्र काढून असा गोडा बनवून ठेवला. तर हा खूप दिवस टिकतो आणि खायला सुद्धा मस्त लागते आणि याची कढी सुद्धा मस्त होणार आहे आता. तर याची कढी बनवूया आपण. तर आता मी या चिंचेच्या गोड्याला फोडून घेतले. तर एक दीड तास पाण्यामध्ये भिजत ठेवतो. त्याच्यामध्ये मी पाणी टाकते आता. तर असंच एक दीड तास पाण्यामध्ये याला भिजत ठेवायचं. हे व्यवस्थित भिजलं ते मस्त चुरलं जातं आणि त्याचं असं असं बारीक चिंचेचं पाणी निघतं मग. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आज मी चिंचेची कढी बनवणार आहे. तर मी एक घंटा चिंचाला भिजू टाकले होते. हे बघा आता चांगले भिजलेले आहेत. तर यांना चांगलं असं चुरून घेतो, जे पाण्यात व्यवस्थित त्याचं सर्व निघून जाईल. असं व्यवस्थित असं चुरून घ्यायचं, सगळं त्याचं असं काढून घ्यायचं. हे मिक्सरातून वगैरे काही काढायचं नाही. असं भिजू घातल्यावर हे पूर्णपणे निघून जातं. हे उन्हाळ्यामध्ये शरीराची उष्णता कमी करण्यासाठी खूप चांगलं आहे. उन्हाळ्यामध्ये असे पदार्थ बनवून खा, म्हणजे तुम्हाला चांगलं वाटेल, तुमचं शरीर हे गरम पेटणार नाही. आणि हे या चाळणीने गाळून घ्यायचं. तर खाली मी एक कटोरा घेतलेला आहे, टोपली, असं गाळून घ्यायचं व्यवस्थित. तर असं पाणी काढून घ्यायचं. हे पहा, तर हे मी गव्हाचं पीठ भाजून घेतलं आहे, साधारणतः तीन चम्मच आहे लहानवाले, याच्यात टाकून घेते. आणि हा गूळ खिचून घेतलाय मी एक वाटी. ही व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. त्यामध्ये आता मी साधारणतः दोन मापला तेल टाकून घेतो.
हे मोहरी, जिरा आणि दोन चार तेजपत्त्याची पानं घेतलेले आहे मी. तर आपण आपलं तेल तापलं की नाही बघूया. तर आपलं तेल आता तापलेलं आहे. तर त्याच्यामध्ये पहिले मी मोहरी टाकून घेते. तर मोहरी चांगली तडतडली, नंतर जिरं टाकायचं. मोहरी आपली तडतडली आहे, बघू शकता. तर आता आपण जिरं टाकून घेऊया आणि थोडीशी हिरवी मिरची, साधारणतः दोन हिरव्या मिरच्या मी कापून घेतल्या. हे बघा कढीपत्ता आणि हा तेजपत्ता आणि हा तीन लसणाच्या पाकळ्या तीन चार मी खुडून घेतलेले आहे, ते टाकून देतो. आणि हे हळद, लाल चटणी आणि मीठ चवीप्रमाणे. आणि हे आता शेंगदाणे आणि हे आपण याच्यामध्ये टाकून द्यायचं. तर आपल्या चिंचेच्या कढीला साधारणतः पाच दहा मिनिटं शिजू द्यायचं चांगलं. तर मस्त अशी आंबट गोड चिंचेची कढी आपली तयार होते मग. आणि ते तुम्ही भातासोबत खाऊ शकता, पोळीसोबत पण खाऊ शकता आणि तशी पण पिऊ शकता. तर भातासोबत मस्त लागते चिंचेची कढी. लग्न समारंभामध्ये अशी चिंचेची कढी पिण्यासाठी देतात ग्लासमध्ये जेवणासोबत, तर आपण तशी पण करू शकतो. उन्हाळ्यामध्ये हमखास लग्नामध्ये ही कढी राहतेच, आमच्या इकडे तर राहते. तर थोडीशी कोथिंबीर याच्यामध्ये टाकून घेऊया आपण. तर आपल्या चिंचेच्या कढीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि ते झालेली आहे, हे बघा. तर आता याला आपण काढून घेऊया. चिंचेच्या कढीचा जबरदस्त असा वास येत आहे. तर थोडीशी मी खाऊन बघते.
वा, हे बघा मस्त अशी चिंचेची कढी झाली आहे. तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटलेलं असेल तर या मग खायला. मी तर खाऊन बघते. तर असं ओतायचं पहिले भातावरती. हा हा हा. आणि चम्मच वगैरेने खायचं नाही, जे हाताने खायची मजा आहे ते वेगळीच. मी सांगू नाही इच्छित, एवढी मस्त लागत आहे, खूपच छान झालेली आहे. हम्म हम्म जबरदस्त. या मग खायला. तर माझ्या मित्रांनो, माझ्या मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद. आणि हा, कमेंट करायला विसरू नका भावांनो.